यानंतरची बातमी आहे ती गडचिरोलीमधून. हवामान खात्यानं गडचिरोली जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्यानंतर मुसळधार पावसामुळे धानोरा तालुक्यातील कठाणी नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. नागरिकांची त्यामुळे तारांबळ उडालेली आहे. गडचिरोलीत हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. धानोरा तालुक्यात नद्यांना पूर आलेला आहे. इथला पावसाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
हवामान खात्याने गडचिरोली जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने कालपासून रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले फुगलेले आहेत. आपण गडचिरोली जिल्ह्याला लागून असलेल्या नागपूर महामार्गावर येथील कठाणी नदीवर उभे आहोत. आपण बघू शकता कठाणी नदी ही दुथडी भरून वाहत आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे ही जी नदी आहे ही धानोरा तालुक्यातून वाहत येते आणि जंगलामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीला भरपूर पाणी आलेलं आहे आणि नदी ही दुथडी भा वाहत आहे. आणि या ठिकाणी हा मार्ग जुना मार्ग होता, गडचिरोली नागपूर हा जुना मार्ग होता. पर्यायी मार्ग म्हणजे आता मोठा पूल बनण्यात आलेला आहे. जेव्हापासून मोठा पूल बनलेला आहे तेव्हापासून हा लहान पुलांवरून वाहतूक नसते, त्यामुळे हा मार्ग चालू असतो. पहिले हा मार्ग सुद्धा बंद होता, परंतु ही जी कठाणी नदी जी आहे, ही जी कठाणी नदी जी दिसत आहे, ही कठाणी नदी वैनगंगा नदीला जाऊन समोर मिळते. मग कधी कधी जर गोसेखुर्दचा पाणी जर जास्त सुटलं तर या वैनगंगा नदीचा दाब मारल्यामुळे ही नदी सुद्धा पॅक होऊन जाते. मग याच्यावर सुद्धा पाणी राहते आणि हा मार्ग सुद्धा बंद होण्याचे चान्सेस राहतात. महत्त्वाचा विषय म्हणजे नदी शेजारील जे गावं आहेत, नदी शेजारील जे लोक आहेत, त्या लोकांना सुद्धा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे की वा-, वारंवार नदीचं पाणी वाढत आहे. आता नदीचं पाणी वाढत आहे, आपण बघू शकता नदीला फेस आलेला आहे, याचा अर्थ पाणी वाढत आहे. आणि नदीला पाणी वाढत असल्यामुळे प्रशासनाने शेजारी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कॅमेरामॅन गणेश मनीष रक्षावर, N D T V Marathi, Gadchiroli.